नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. lagnanatar hoilch prem या मालिकेत आपण बघणार आहोत की आता जीवा आणि काव्यामध्ये वाद सुरू असतो, तेव्हा मात्र जीवा म्हणत असतो की आता सगळं काही संपलेलं आहे आणि मी खूप पुढे निघून आलेलो आहे, त्यामुळे आता तूही सगळं विसर असं मात्र तो तिला सांगत असतो. तेव्हा मात्र पुन्हा एकदा ती तिच्या म्हणण्यावर ठाम असते आणि म्हणू लागते की कसं काय सगळं पुसून टाकू, तू तर तुझा टॅटू पुसला, परंतु मी माझ्या मनामध्ये तुझं नाव कोरलेलं आहे, माझ्या नसानसांमध्ये जीवा वाहतो आहे, त्याचं मी काय करू मला सांग. अरे आपण साधी कॉफी प्यायला गेलो तरीसुद्धा तिथं तू आपले नाव कोरून ठेवलं होतं, हे सगळं तू लगेचच मिटवू शकशील का, याचं उत्तर मला दे. इकडे मात्र जीवाच्या सुद्धा डोळ्यामध्ये पाणी आलेलं असतं, परंतु जीवाचं एकच म्हणणं असतं की आता काहीच शिल्लक राहिलेलं नाही, त्यामुळे आता आपण इथंच थांबवायला हवं. परंतु काव्या मात्र पुन्हा पुन्हा त्याला तेच समजवत असते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता काव्या म्हणते की तुझी हीच इच्छा आहे ना की आता हे सगळं संपवायला हवं, तर तेव्हा मात्र जीवा काहीच उत्तर देत नाही, कारण आता काव्याने एक निर्णय घेतलेला असतो. काव्या म्हणते की आता इथून पुढे मी तुझ्याशी फक्त ताईचा नवरा याच नात्याने बोलणार आहे आणि आता मी माझ्या करिअरवर फोकस करणार आहे, आता मला माझा जीवाही नको आहे आणि त्याचं प्रेमही नको आहे, असं म्हणत आता तिने तिचा निर्णय जीवाला सांगितलेला असतो. हे ऐकून जीवाला मात्र प्रचंड धक्का बसतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.